मराठा आंदोलकांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. विरोधी पक्ष मराठा आंदोलनाबाबत भूमिका मांडत मांडण्यात कमी पडत असून उघडपणे भूमिका घ्या अशी आंदोलकांनी मागणी केलेली आहे. दरम्यान मराठा आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांच्यासोबत हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबत सुद्धा चर्चा केली.
कोल्हापूर गॅजेट लागू करत नाही, हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला. मग विरोधी पक्षाची भूमिका असते किंवा या आंदोलनाला मराठा समाज काम करतो आम्ही. पवार साहेब दोन हजार बाराला तेव्हा दुष्काळामध्ये आले होते.
अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळी सगळ्या ज्या मागण्या त्या मी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असेल.
ते खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठा आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही खासदार Manoj Jarange Patil बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता. त्याला कसं उत्तर असणार आहे?
उत्तर असं नाही, त्यांनी हेही म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली, अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कोणाशीही चर्चेला बसायची, प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही, त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची, पक्षाची आणि नेत्यांची नेहमीच आहे.
आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. आज घेऊन एक भूमिका स्पष्ट करावी.
आपण आश्वासन काय
मी कधीच आश्वासन देत नाही एकतर, कारण तो अधिकार असायला लागतो. एक तर आम्ही सत्तेत नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक होईल.
धाराशिवमधले किती जागा?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.